पॉईंटमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, उद्या तुमचा इंग्रजी विषयाचा पेपर आहे, तर तुम्हाला सर्वांना माझ्यातर्फे, माझ्या BRK education point मार्फत सुद्धा तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बाळांनो, मी ह्या ठिकाणी तुमचा जास्त वेळ घेणार नाही आहे, कारण 5 तारखेला तुमचा गणिताचा पेपर आहे आणि तुमचा गणिताचा पेपर सोपा जावा म्हणून मी ह्या ठिकाणी तुम्हाला एकदम उत्कृष्ट आणि हस्तलिखित अशा नोट्स आणलेल्या आहेत. आणि नोट्सची खासियत म्हणजे काय आहे माहिती आहे का बाळांनो, की ह्या सेमी प्लस मराठी असं मी या ठिकाणी कॉमन अशा नोट्स बनवलेल्या आहेत. कारण ग्रामीण भागातले विद्यार्थी लक्षात घेऊन किंवा इतर सगळे जे सेमीमध्ये विद्यार्थी बसतायत पण त्यांना जे सेमीची भीती वाटते, अशा सगळ्या विद्यार्थ्यांची सायकोलॉजी लक्षात घेऊन मी या ठिकाणी नोट्स बनवलेल्या आहेत. तर नक्की तुम्हाला ह्या नोट्सचा फायदा होणार आहे. पण तुम्हाला काय करावं लागेल, माझं ॲप जे आहे BRK education point, हे ॲप तुम्हाला डाउनलोड करावंच लागेल आणि त्याची लिंक मी कुठं दिलेली आहे, ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि वेळोवेळी तुम्हाला सगळ्या पेपरचं जर गायडन्स हवं असेल तर तुम्ही काय करायचं, आपलं हे जे चॅनल आहे BRK education point त्याला पटकन सबस्क्राईब करून ठेवायचं, म्हणजे तुम्हाला प्रत्येक पेपरचं गायडन्स भेटेल. आणि ॲपवर तर तुम्हाला सगळ्या हस्तलिखित उत्तरपत्रिका त्या ठिकाणी दिलेल्या आहे. काही अडचण आली डाउनलोड करताना, काही होता नाही, तर मला ह्याच नंबरवर फोन करायचा. माझा नंबर आहे 9552688962. तर बघायचं का तुम्हाला माझ्या मध्ये ह्या हस्तलिखित उत्तरपत्रिका नोट्स? तर बघा बाळांनो, मी ह्या ठिकाणी जे तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो बरं का, मला थोडंसं नंतर मग आपण पुढं तर पाहणारच आहोत, कारण तुमचं उद्या त्याला इंग्लिशचा पेपर आहे, त्याच्यावर तुमचा जास्त वेळ घ्यायचा नाही आहे. तर बघा, पार्ट 2 मधलं जे 7वं जे चॅप्टर आहे त्याच्यावर मी नोट्स बनवलेले आहेत. आता हे नोट्स बनवताना बघा, वरती मी इथं इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, ते आकृती काढले, नंतर काय केलेलं आहे पुन्हा तेच मराठीमध्ये पूर्ण ट्रान्सलेट केलेलं आहे. म्हणजे ह्याला काय म्हणतात, दुधात साखर पडणे, बरोबर की नाही? म्हणजे असं इंग्लिश प्लस जर मराठी असेल तुम्हाला शब्द पाठ करायची गरज आहे का? तुम्हाला काही भीती नावाची संकल्पना आहे का? काहीच भीती वाटणार नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट काय माहिती आहे ना बाळांनो, दुसरी महत्वाची गोष्ट एकच लक्षात ठेवायचं, कारण प्रत्येक प्रॅक्टिस सेटच्या अगोदर, सराव संचयाच्या अगोदर जे बेसिक इन्फॉर्मेशन दिलेली आहे पुस्तकामध्ये, ती बेसिक जी इन्फॉर्मेशन ती आली तर मुलांना 100% पूर्ण प्रॅक्टिस सेट येतात. ते लक्षात ठेवूनच मी नोट्स बनवलेले आहेत. बघा, सेक्टर ऑफ अ सर्कल आहे ना, म्हणजे इंग्लिशमध्ये वरती लिहिलेलं आहे, ते जी मस्तपैकी छान अशी डायग्राम त्या ठिकाणी जबरदस्त काढलेला आहे आणि त्याची माहिती नंतर वर्तुळ पाकळी आहे ना, ते लगेच खाली मराठीमध्ये लिहिलेलं आहे. अशा जबरदस्त नोट्स 1 मार्चला आपल्या ॲपवर लॉन्च होत आहे. पटकन लवकर आपलं ॲप काय करायचं, डाउनलोड करून टाकायचं. चांगल्या कामाला उशीर करायचा नाही. तुम्ही म्हणता ॲप कोणतं आहे सरचं, हे बघा BRK education point, not is joke. आणि आपलं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला पण सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी शेवटपर्यंत आहे तुमच्यासोबत, परीक्षेच्या शेवटच्या पेपरपर्यंत. बघा कसं आहे, आहे का नाही भारी, कसं वाटतं तुम्हीच सांगा मला. लाईक करा ना यार, लाईक करा ना. अरे किती मेहनत घेतली असेल मी, विचार करा ना तुम्ही. अरे 5 तारखेला पेपर आहे तुमचा, म्हणून मी किती मेहनत घेतली असेल, तुम्हाला सगळं भेटणार आहे आपल्या ॲपवर, है ना. बघा मायनर सेक्टर काय आहे, है ना, मेजर सेक्टर काय आहे, लगेच त्याचं खाली कुठं ट्रान्सलेशन लगेच खाली मराठीमध्ये आहे. आहे का शब्द पाठांतर करायची गरज? हँडरायटिंग हो, not is joke. He handwriting एवढी भारी कशामुळे माहिती आहे का? मला पण सर होते, माझे सर आदर्श सर, निकम सर म्हणून, माझ्याच गावात शाळेत, त्यांच्याकडे माझं ट्युशन असायचं लहानपणी पहिली दुसरीला, त्यांनी माझं भारी हँडरायटिंग करून घेतलं आहे का. आणि सगळ्यात महत्त्वाचं हस्तलिखित आहे भाऊ, प्रिंटेडपेक्षा हस्तलिखितला खूप मार्केट आजकाल आहे की नाही आहे? बघा, एरिया ऑफ सेक्टर, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, वर इंग्लिशमध्ये खाली लगेच मराठीमध्ये. अरे एवढं बेसिक जर तुम्ही बघून गेलात ना, अरे तुम्ही आउट ऑफ मार्क घेता ना, आउट ऑफ मार्क आहे की नाही. त्याच्यामुळे ॲप डाउनलोड करा रे, पटकन ॲप डाउनलोड करा. हे कसं आहे बघा, इंग्लिशमध्ये लगेच मराठीमध्ये शब्दपाठ करायला सुद्धा गरज नाही आहे. अरे अशा भारी भारी संकल्पना आपल्याकडेच आहेत, फक्त कुठं आहेत? आपल्याकडेच आहेत, भारत सरांकडेच आहेत. वर्तुळ पाकळीची लांबी, इथं कोण आहे बाळांनो? इथं आहे वर्तुळ पाकळी दिलेलं आहे आपल्याला, बरोबर आहे की नाही? आणि खाली काय आहे नंतर? वर्तुळ पाकळीची लांबी. वेगवेगळं आहे, वेगवेगळ्या कन्सेप्ट. ओके, हे सगळं स्पष्ट करू आपण. हा, तुम्ही नोट्स फक्त डाउनलोड करून घ्या एकदा, म्हणजे PDF पाहायला भेटते, डाउनलोडला नाही भेटणार है ना. अपना मार्केट आपण खुद बनाने का. चला कसं आहे मग, आलं लक्षात सगळ्यांच्या? तर चालतंय, उद्याचा पेपर तुम्ही छानपैकी सोडा, आपण पुन्हा भेटूच यानंतर. ओके, चालतंय, ओके बाय. जास्त तुमचा वेळ घेत नाही काय नाही मी आता, कारण मी जी लिंक टाकलीच नव्हती, त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नाही. चालतंय, थांबूया इथंच आपण. Okay, done.